मिरजेत नवीन लोखंडी पोल कमानीप्रमाणे वाकला आहे आणि वीज महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. 3 दिवसात नागरिक अंधारात, शहराची परिस्थिती ग्रामीणपेक्षा सुद्धा बिकट. मिरजेत सलग 2 दिवस सुरू असलेल्या वादळी पावसामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत होऊन मोठं नुकसान झालेलं आहे. मोठमोठी झाडे मुख्य विद्युत पुरवठा करणाऱ्या तारांवर पडल्याने तारा तुटून विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. सलग तिसऱ्या दिवशी मिरज शहरात विद्युत पुरवठा विस्कळीत झालेला असून नागरिक उकाड्याने हैराण झालेले आहेत. वखार भाग कोकणे गल्ली जवळ दत्ता अपार्टमेंट जवळील झाडं विद्युत पुरवठा करणाऱ्या तारेवर पडल्याने विजेचा पोल तुटलेला होता. यावेळी विद्युत पुरवठा कर्मचाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी नवीन लोखंडी पोल उभा करून विद्युत पुरवठा सुरू केला, पण काल झालेल्या वादळी पावसामुळे नवीन पोल कमानीप्रमाणे वाकल्याने तारा तुटून वीज पुरवठा खंडित झालेला आहे. सलग 2 दिवस विद्युत पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. रस्त्यावर विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा पडलेल्या असताना वाहनचालक धोकादायकरित्या प्रवास करत असल्याने आज नागरिकांनी वाहने अडवून संताप व्यक्त केला आहे. तर दुसरीकडे 5G internet केबलचा पोल रिक्षावर पडून रिक्षाचं नुकसान झालेलं आहे. वीज महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे शहराची ग्रामीणपेक्षा सुद्धा बिकट अवस्था झालेली आहे.
मंगळवार दिनांक 23-22 पासून संध्याकाळी रात्री जो वादळी पाऊस झाला त्या दिवशी जे झाड पडल्यामुळं जे कोकणी गल्ली भागातलं जे लाईट कनेक्शन बंद आहे ते काल रात्री चालू केलं. तर काल रात्री आणखी परत पावसात झाड पडलंय आणि परत आता ते सगळे डाम बिम वाकल्यात, ते सगळे परत वायरिंग तुटलंय. ते दुरुस्त करत असताना त्यांनी हेवी ड्युटीचा डंपर आत घातलाय आणि त्या माणसांची बोलण्याची माजुकरी आहे. सरकारी रस्ता आहे, असा आहे तसा आहे म्हणतात की तुम्ही कोण अडवणार? आणि ह्यात महानगरपालिकेचं मुळात लक्ष नाही, काय MSCBचं लक्ष नाही, त्यामुळे ह्यो सारखा प्रॉब्लेम होतोय. आजचा ह्यो तिसरा दिवस आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.